आता या ठिकाणी प्रथम जे भागाकाराचं चिन्ह आहे ते आपण काढूयात. म्हणजे एक्स वर्ग वजा 7x अधिक 12 हे आहे तसं लिहून घेतलं. भागाकाराऐवजी मी गुणिलेचं चिन्ह घेतलं आणि याची गुणाकार व्यस्त लिहिली, म्हणजे एक्स वर्ग वजा 4 छेद 3x वर्ग वजा 7x वजा 6. म्हणजे भागाकार असला की सर्वप्रथम गुणिले चिन्ह करायचं आणि या दुसऱ्या पदाचा गुणाकार व्यस्त लिहायचा. आता या ठिकाणी याचे अवयव पाडूया. 3 2 6, ऋण 6 आहे. ऋण 6चे अवयव आपल्याला असे पाडायचे की गुणाकाराला पाहिजे ऋण 6, बेरीज वजाबाकी आली पाहिजे ऋण 1. 3 2 6 हे चिन्ह मोठे याला देऊयात, इथं ऋण आहे म्हणून इथं धन देऊयात. बघा गुणाकाराला ऋण 6, बेरीज वजाबाकी आली ऋण 1. आता या ठिकाणी मी अवयव लिहिते तसे एक्स वजा 3 आणि एक्स अधिक 2. पण एक्सचा सहगुणक 3पेक्षा मोठा आहे म्हणून मी याला 3 न भागते आणि याला पण 3 न भागते. तर छेदस्थानी या ठिकाणी धन 12 आहे. धन 12चे अवयव आपल्याला असे पाडायचे आहेत की गुणाकाराला पाहिजे धन 12 आणि बेरीज वजाबाकी आली पाहिजे ऋण 7. मग 4 त्रिक 12, याला ऋणचिन्ह, याला पण ऋणचिन्ह, दोघांची बेरीज आली ऋण 7, गुणाकार आला धन 12. आणि मग त्या अवयव लिहूया एक्स वजा 4 आणि एक्स वजा 3 गुणिले. आता या ठिकाणी हा 4 म्हणजे 2चा वर्ग आहे, म्हणजे एका कंसात आलं एक्स अधिक 2 आणि दुसऱ्या कंसात आले एक्स वजा 2. आता आपल्याला छेदस्थानचे अवयव पाडायचे. साहित्रिक 18, आता ऋण 18 आहे, म्हणजे ऋण 18चे अवयव असे पाडायचे की गुणाकाराला पाहिजे ऋण 18 आणि त्यांची वजाबाकी आली पाहिजे ऋण 7. मग 9 2 18, याला ऋणचिन्ह देऊया, याला धन, म्हणजे ऋण आणि 9 आणि धन 2 गुणाकाराला ऋण 18 आणि यांची वजाबाकी आली ऋण 7. आणि हे अवयव असेच घेऊया, म्हणजे आलं एका कंसात एक्स वजा 9 आणि दुसऱ्या कंसात एक्स अधिक 2. पण एक्स वर्गाचा सहगुणक 1पेक्षा मोठा आहे, तो 3 आहे, म्हणून इथं पण 3ने भागूयात आणि इथं पण 3ने भागूयात. आता या ठिकाणी 3 न भागले, 3 1 3, 3 1 3, म्हणजे या ठिकाणी आलं एक्स वजा 1. हे 3 इकडे घेणार आहोत, म्हणजे आले 3x अधिक 2.
छेद एक्स वजा 4 आणि एक्स वजा 3 गुणिले एक्स अधिक 2 आणि एक्स वजा 2 छेद 3 त्रिक 9, म्हणजे इथं आलं एक्स वजा 3, या ठिकाणी 3 न इकडे गुणणार आहोत म्हणजे आले 3x अधिक 2. आता सारख्या कंसांचा लोप करूया. आता या ठिकाणी बघा 3x अधिक 2 आहे, या ठिकाणी पण 3x अधिक 2 आहे. आता या ठिकाणी सारखी पदं नाही आहेत म्हणजे आपण लिहिणार आहोत एक्स वजा 1, या ठिकाणी हा एक्स अधिक 2 एक्स वजा 2 आणि छेदस्थानी आलं एक्स वजा 4 आणि एक्स वजा 3 आणि इथला एक्स वजा 3. हेच आपण आणखीन असंही लिहू शकतोय एक्स वजा 1. आता या ठिकाणी हे अवयव आपण नाही पाडले तरी चाललं असतं, म्हणजे हे आपण आणखीन असं लिहू शकते किंवा हे असंच ठेवलं तरी चालेल, एक्स अधिक 2 आणि एक्स वजा 2, किंवा याच्याबद्दल आपण एक्स वजा 4 लिहिले तरीसुद्धा चालू शकते. छेद एक्स वजा 4 आणि हा कंस 2 वेळा आहे म्हणून या ठिकाणी मी लिहिते एक्स वजा 3 कंसाचा वर्ग, म्हणजे हा कंस 2 वेळा आहे.